सहायक बांधकाम कामगाराच्या खरोखर भ्रष्टाचाराची चार, चौकशी झाली पाहिजे आणि जे भांडे संच वाटपच्या नावाखाली जे एजंट जे दलाल जे ठेकेदार आहेत त्यांनी खरोखर गोरगरीब लोकांच्या सर्वसामान्य कामगाराचं या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात लूटमार केलेले त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांचा ठेका रद्द झाला पाहिजे आज गेल्या अनेक दिवसापासून आम्ही या सहायक कामगार आयुक्त कार्यालयाला पत्र व्यवहार करतो आहे की जे भोगस नोंदणी झालेले आहे जे खरोखर जे कामगार नाहीत ज्यांनी खरोखर ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि बांधकाम कामगार जे खरे आहेत ते बाजूलाच राहिलेत तशावर कारवाई करा म्हणून आम्ही वारंवार मी पत्र देतो आहे परंतु या ठिकाणी त्यांनी कारवाई केलेली आहे कुणाची कारवाई केलेली आहे ज्याच्याकडून टक्केवारी मिळाली नाही मृत्यू दाखल्या प्रकरणात कारवाई केले म्हणतात जवळपास अनेक प्रकार आहेत टक्केवारी नाही भेटली कारवाई करतो गोरगरीब लोकांवर कारवाई केलेली आहे तुमच्यात दम असेल तर ठे या ठेकेदारावर कारवाई करा ज्याने सर्वसामान्य लोकाला शिबिराच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केले आहे आमच्या या माध्य आमच्या या माध्यमातून अशी विनंती आहे आणि अशी मागणी आहे की हे जे संच भांडे वाटप करतात ह्या लोकांनी सर्व जे लोक आहेत ती जे कामगार आहे ती त्यांना संच हवा असतो त्यांच्याकडनं हजार दोन हजार पंधराशे म्हणजे ह्यांच्या मनाला येईल त्या पद्धतीने ह्याने पैसे घेतलेले आहेत आणि आमच्याकडे पुरावेसुद्धा काय अनेक लोकाला या माध्यमातून मी आवाहन करतो की तुमचे जे पैसे कोणी घे म्हणजे ह्या लोकांनी घेतलेले आहेत आणि तुम्हाला वाटत असेल की ह्या ह्या भ्रष्टाचार थांबला पाहिजे तर आपण युवा भीमसेना सामाजिक संघटनेकडे या ठिकाणी तक्रार करावी आज आम्ही कामगार मंत्री यांना आम्ही पत्रव्यवहार केला आहे आणि त्यांच्याकडनं उत्तरसुद्धा आलं आहे की तुम्ही आम्हाला पुरावे द्या आम्ही कारवाई करतो आणि जे गोरगरीब लोकांची फसवणूक झालेले त्यांचे पैसेसुद्धा आम्ही परत करायचा प्रयत्न करू या माध्यमातून मी एवढं बोलतो आणि जे सुरक्षा रक्षक आहेत ज्या सुरक्षा रक्षकाची भरती करण्यासाठी ती या ठिकाणी तो पण खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे तो तोसुद्धा पुरावे आहेत की हा जो एजंट आहे जे कार्यालयातले जे कर्मचारी आहेत त्यांनी फोनपेवरून पैसे घेतलेले आहेत पाचशे पाचशे वेटिंग दोनशे दोनशे वेटिंग असणारे लोक बाजूला राहिले ज्यांनी पैसे दिले त्याची भरती केली म्हणजे नेमकं काय का चाललंय आणि हे निलेश येलगुंडेची भरती झाली आपलं कारवाई झाली पाहिजे बदली झाली पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आम्ही आंदोलन करतो आहे जर या आंदोलनामध्ये आमची जर दखल घेतली नाही तर आझाद मैदानावर आम्ही आमरण उपोषणला मी बसणार आहे Logo